नमस्कार सखींनो, आज आपण लेडीज पर्सला झिप कशी लावायची ते पाहणार आहोत. इथे मी एक पर्स बनवायला घेतली आहे, तर त्याला मी झिप अटॅच करत आहे. तर तुम्ही पाहू शकता सुलट बाजू बाहेरच्या बाजूला ठेवून अशा प्रकारे मध्यभागी मी झिप ठेवली आहे. तर ही अशीच आपल्याला अटॅच करायची आहे. आतल्या बाजूने अशा प्रकारे आपल्याला झिप ठेवायची आणि झिपची जी लांबी आहे ती आपली पर्सचे जे कॉर्नर आहे त्यापेक्षा अर्धा अर्धा इंच जास्त असली पाहिजे. तर इथे आता एका बाजूने झिप अटॅच करून झाली आहे. तर अशा प्रकारे सुलट बाजू वर ठेवून आपल्याला आता टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. पर्सला झिप अटॅच करताना झिपची जी एक बाजू आहे जिथून आपण रनर असं बॅक साईडला घेतो त्या साईडला एक शिलाई मारायची, कारण जेव्हा आपण झिप अटॅच करत असतो चुकून झिप उघडताना तो रनर बाहेर जाऊ शकतो. तर इथे आता आपले टॉप स्टिच करून झालेली आहे. सेम ह्याच प्रोसेसने आपल्याला दुसऱ्या बाजूला सुद्धा झिप अटॅच करायची आहे. तर मैत्रिणींनो, झिप लावण्याची खूप सोपी पद्धत मी इथे तुम्हाला सांगितली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथे आता पर्सच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा झिप अटॅच करून झाली आहे. तर इथे टॉप स्टिच आपल्याला करायची आहे. हे थोडंसं अवघड काम आहे, कारण आता इथे झिप ओपन करून त्यानंतर आपल्याला टॉप स्टिच करायची आहे. ह्यामधून आपल्याला रनर काढायचा नाही आहे, रनर पर्सलाच ठेवून आपण इथे आता टॉप स्टिच करणार आहोत. जर तुम्ही रनर काढून टॉप स्टिच करू शकता तर चांगली गोष्ट आहे, पण मी इथे ज्यांना रनर लावायला जमत नाही अशा लोकांसाठी ही आयडिया सांगितली की तुम्ही रनर काढू नका, फक्त झिप ओपन करून अशा प्रकारे टॉप स्टिच करून घ्या.
तर मैत्रिणींनो, फक्त दोन मिनिटांमध्ये आपल्या पर्सला आपण झिप लावून तयार केलं आहे. आता फक्त पार्ट राहतो तो फिनिशिंगचा. तुम्ही पाहू शकता किती सोप्या पद्धतीने आपण झिप इथे लावून घेतली. अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही पर्सला व्यवस्थित झिप लावू शकता. इथे तुम्ही पाहू शकता रनर निघू नये म्हणून झिपच्या साईडला मी कशा प्रकारे आडवी शिलाई मारली होती. तुम्हीही अशा प्रकारे झिप लावण्याआधी शिलाई करून घ्या. दोन्ही बाजू ज्या वेळेला आपण शिलाई मारणार त्याआधी पर्सचे जे वरचा एंड आहे टॉप, त्याला मॅच करायला विसरू नका, म्हणजे खालीवर नाही झाले पाहिजे दोन्हीही पार्ट. तर दोन्ही साईडला शिलाई करून झालेली आहे. आता आपण एक्स्ट्रा झिपचा जो पार्ट आहे तो कट करणार आहोत. तर अशा प्रकारे आपली ही पर्स आता रेडी झाली आहे. तुम्हाला ह्या पर्सचं ट्युटोरियल पाहिजे असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ मी ह्या पर्सचं ट्युटोरियल तुम्हाला देणार आहे.